मेळा बसस्थानकात शिवशाही गाडीवरील बस चालकाला मारहाण करणारे आरोपी क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 29 जून 2025 रोजी पहाटे मेळा बसस्थानकात शिवशाही बस चालकास काही कारण नसताना मारहाण झाल्याचा गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस हवालदार सुनील आहेर यांना मिळालेल्या माहितीने सुमारे एक महिन्यांपूर्वी पहाटेच्या सुमारास शिवशाही बस चालकास मारहाण करणारे आरोपी सूरज बालाजी नाडे, सौरभ जितेश सोनवणे, तुषार काळू गायकवाड, विशाल समाधान पाटील यांना स्वारबाबा नगर, सातपूर येथून ताब्यात घेतलं आहे. सदर गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.